बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणाच्या संदर्भानं पुण्यात हा कँडल मार्च काढण्यात आलेला आहे. थोडक्यात सांगा काय मागणी?
मागणी हीच आहे, इतके दिवस शासन झोपलं होतं का? दोन युवा मेल्यानंतर, एक युवती एक युवा मेल्यानंतर तुम्ही जागे झालात. आज तुम्ही बुलडोझर लावलं. मी गेले 2022 पासून फॉलोअप घेते पुणे मनपाचा की बेकायदेशीर पब बांधले जात आहेत, पण मला टोलेमोलेची उत्तरं दिल्या गेली. आज तुम्ही बुलडोझर लावताय म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कानाडोळा केलाय. जे उत्पादन शुल्कचा मेन बॉस आहे चरण राजपूत, तो महिन्याला पब कडनं 15,000चं पाकिट घेतो. हे स्वतः पबवाल्यांनी मला फोन करून सांगितलंय. 15,000 रुपये हर महिना, 2,500 पब आहेत, केवढी माया गोळा करतोय. पोलीस रात्री त्यांच्याकडनं बिर्याणी नेतात, बाटल्या नेतात असं ते सांगतायत. खरं काय खोटं काय हा तपास पोलिसांनीच करावा आणि तुमच्यासारख्या मीडियानी स्टिंग ऑपरेशन करावं. 14-14 वर्षाच्या मुलींना तिथं दारू प्यायला देता, लाज नाही वाटत? पुणे शहराची पूर्ण पिढी बिघडवता, लाज नाही वाटत? आई बापांची मुलं मुली रस्त्यावर मरतायत, तुम्हाला लाज नाही वाटत? अरे मेलानो, तुमच्या घरात असं होईल तेव्हा तुमचे डोळे उघडतील. राजकीय हस्तक्षेप, स्थानिक नगरसेवक कसे पार्टनर बनतात, लाज नाही वाटत? कुणाचा अंकुश आहे, कोणाचा नाही? गृहराज्यमंत्री कशासाठी आले होते? काही नाही, कुणाला तरी वाचवायलाच आले होते. आणि म्हणूनच म्हणतो यांना लाज वाटत नाही, या सरकारला देणं घेणं नाही. हे सरकार श्रीमंताचं आहे, श्रीमंतांचा न्याय वेगळा आहे आणि माझ्या गरीब जनतेचा न्याय वेगळा आहे. आज माझ्याही मुलीचा ऍक्सिडेंट झालाय, मला माहिती आईचं दुःख काय असतं. त्यामुळे मी विनंती करते तुमच्या माध्यमातून की या लोकांना एक्सपोज केलंच पाहिजे आणि रस्त्यावर आणलंच पाहिजे.
आमदार ravindra dhangekar देखील आहेत. तुम्ही ट्विट देखील केलं होतं, कशा पद्धतीनं पोलीस या सगळ्या प्रकरणात सामील आहेत, काय तुमचं म्हणणं आहे, काय आरोप असणार, काय मागणी?
एका केसमध्ये दोन दोन FIR येतात हे पोलीस आयुक्तांनी मान्य केलं. ह्याच्यामध्ये आमचे एकच म्हणणं आहे की तपासामध्ये जो गोंधळ घातला, पहिल्या दिवशी त्याला पिझ्झा पार्टीतून घरी पाठवलं. जी मुलं ससूनच्या शवगृहामध्ये मरून पडलेली आहेत त्यांच्याकडे बघायला पोलिसांना वेळसुद्धा नव्हता, पंचनामा करायला वेळ नव्हता. ते त्यांच्या शवगृहामध्ये पुढची प्रक्रिया होण्यासाठी जी काय मदत लागते पोलिसांची मदत न पोचता आरोपी घरी जाऊन अन्न जेवून आनंदात TV बघतोय. म्हणजे ह्याचा अर्थ की हे पोलीस खातं पाकिट संस्कृती झाली आणि गरिबांचा त्यांना मेलेलं बी दुःख नाही आहे, माणुसकीला काळिंबा फासण्याचा प्रकार झालेला. त्यामुळं आमची एकच मागणी की तपास अधिकारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, पब संस्कृती बंद झाली पाहिजे. ज्या पबमध्ये काल महानगरपालिकेने कारवाई केली, मग त्यांना परवानगी नव्हती तर मग पोलिसांनी कशी काय परवानगी दिली? म्हणजे पोलीस खातं पैसे घेऊन या सगळे काळे धंदे करतायत, नियमाच्या नावाखाली गोरं धंदा करून पैसे लुबाडतात आणि पुणेकरांच्या वैभवशाली पुण्याला काळिंबा फासण्याचं काम हे पुणे शहरामध्ये पोलिसांच्या मदतीने हे पब संस्कृती पबचे मालक करतात. ह्याचा आम्हाला राग आहे, याचा निषेध आहे. आणि ह्यासाठी पुणेकर रस्त्यावर आल्यामुळे गृहमंत्री पुण्यात आले. आल्यानंतर त्यांनी सारवासारव केली, अपघातग्रस्तांना 10 पैशाची मदत केली नाही, पण पोलिसांना सावरायचं काम करून गेले. आणि जी दोन मुलं आज मृत्युमुखी पडलीत त्यांच्या घराचं काय झालं, त्यांचे आईवडील काय म्हणतात, त्यांची परिस्थिती काय असेल ह्याचा कुठली काळजी नाही केली, फक्त पोलिसांची काळजी केली. म्हणून ह्या सगळ्या प्रकरणात आम्ही रस्त्यावर आहे.
काही वेळापूर्वी न्यायालयाकडून न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वकिलांची अशी माहिती आहे की सोमवारी अग्रवाल यांना जामीन देखील मिळू शकतो.
ह्याच्यामध्ये आम्ही ही मागणी केली की हा सगळा झालेला गुन्हा हा ट्रॅक फासवर घ्यावा आणि याचा लवकर निकाल लागून संबंधितांना सजा केली पाहिजे, ही आमची मागणी. तशी आम्ही पोलिसांनी नाही ऐकलं तर आम्ही कोर्टात जाऊ.
कॅन्डल मार्च बद्दल काय?
आज नॉन पॉलिटिकल विद्यार्थी किंवा युवक जे आहेत, त्यांनी स्वतःहून आमच्याकडे मागणी केली की दादा, आपण जे आहेत एक मोर्चा या संदर्भात एक संबंधित काढायला हवा. पहिल्या दिवशी 15 तासाच्या आत ज्या पद्धतीने 15 तासात त्याला जामीन मिळाला, तो बाहेर आला वगैरे, परंतु नंतर रविभाई असतील, संगीताताई असतील किंवा आमच्या पक्षाचे जेवढे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, आम्ही सर्व ताकदीने या विषयाला घेऊन आलोत आणि शेवटी त्याला आज 5 तारखेपर्यंत जे त्याला जुनियर कस्टडी त्याला मिळालेली आहे आणि vishal agrawal आज जेलमध्ये आहे. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला इथं सांगायचा आहे पुढारीच्या माध्यमातून की आम्ही 2 वर्ष झालेत पुरावे दिलेत एक्साईज डिपार्टमेंटला की या या पद्धतीने जे इलिगली अंडर एज स्टुडंट्सला एंट्री दिली जाते, परंतु चरणसिंग राजपूत या अधीक्षकांनी त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही. शेवटी का कारवाई केली नाही त्याचा अर्थ काय होतो ते अर्थ त्यांनाच माहिती.
आपण बघतो अशा पद्धतीनं जे आरोप आहेत ते केले जात आहेत आणि न्याय मिळावा ही मागणी केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, पुणे.